एका नदीतून माणूस वाहत असल्याचे, बुडत असल्याचे पाहताच हा हत्ती त्याच्या बचावासाठी धावतो. मित्रांनो, आजपर्यंत आपण ऐकलं माणूस हा प्राण्यांच्या मदतीला धावल्याचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील, मात्र प्राणी कधी माणसाच्या मदतीला धावल्याचे किंचितच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, या मुक्या प्राण्यांना जरी बोलता येत जरी नसलं तरी ते खूप हुशार असतात. या मुक्या प्राण्यावरती जितका जीव लावाल तितका जीव हे माणसावरती लावत असतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की या जंगलामध्ये एक हत्तीचा कळ पाणी पिण्यासाठी एका नदीकिनारी आलेला असतो. त्यावेळी एका हत्तीनं पाहिले की एक माणूस पाण्यात बुडतो आहे आणि त्या पाण्यातून वाहून जात आहे. त्यावेळी त्या हत्तीला वाटलं की याला मदत केली पाहिजे, तो अडचणीत आहे. मग त्या हत्तीनं क्षणाचा विलंब न करता तो त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी त्या पाण्यामध्ये उतरतो आणि पोहत पोहत त्या बुडणाऱ्या व्यक्तीजवळ जातो आणि त्याला सोंडेच्या साहाय्याने त्या नदीकिनारी पोहोचवतो आणि त्याला सुखरूपरित्या वाचवतो. असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, या बुडणाऱ्या व्यक्तीने जाणून बुजून हा व्हिडिओ बनवला होता. त्याला पाहायचं होतं की बुडत असताना हत्ती मदतीला येतोय की नाही. या व्यक्तीनं बुडण्याचं नाटक केलं, मात्र हत्ती हा त्याच्या मदतीला धावला, त्याला सुखरूपरित्या बाहेर काढलं. मित्रांनो, त्या हत्तीची आणि त्या माणसाची पहिल्यापासूनची ओळख होती, त्यांची घट्ट मैत्री होती. आणि हत्ती असो किंवा कोणताही प्राणी, आपण जर त्या प्राण्यावरती जीव लावला तर ते आपल्या जीवाची पर्वा न करता त्या मालकासाठी धावून येतात, या व्हिडिओतून सिद्ध होते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि @sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.